सर, महावितरणच्या कार्यालयासमोर आज तुमचं निदर्शन चालू आहे, काय विषय आहे नेमका?
विषय तर भरपूर आहे. आज देशव्यापी संप आहे आणि भारतातील पंचवीस कोटी कामगार सर्व क्षेत्रातले या आंदोलनामध्ये उतरलेले आहेत. आमच्या महावितरण वितरण पारेषण आणि जन्म निर्मिती असं आमचा हा लढा आहे खाजगीकरणाच्या विरोधामध्ये. सध्या महावितरणच्या आमच्या महाराष्ट्रामध्ये काही सबस्टेशन खाजगी क्षेत्रामध्ये उतरवण्याचा सरकारचा प्रयत्न झालेला आहे आणि इतर राज्यामध्ये खाजगीकरण सुरू झालेलं आहे वीज कंपन्यामध्ये. महाराष्ट्रामध्ये हा डाव चालू आहे सरकारचा. यासाठी महाराष्ट्रातून सर्व वीज कामगार अभियंते सर्व क्षेत्रातले आमच्या या आजच्या आंदोलनामध्ये सामील झालेले आहे. खाजगीकरण झालं नाही पाहिजे. या सरकारच्या कंपन्या आहेत त्या वाचल्या पाहिजे. कामगारांना देशोधडीला लावण्याचं काम हे सरकार करत आहे, म्हणून ह्या त्यासाठी आमचा निषेध आहे या आजच्या वेळी. आणि या निमित्तानं सर्व कामगार कामगार धोरण जे सरकार विरोधी राबवत आहे त्याचा हा निषेध या ठिकाणी करण्यात येत आहे. जे आमच्या महावितरणमध्ये खाजगीकरणाचा डाव सुरू आहे त्या त्यामध्ये कर्मचाऱ्यांची कपात होत आहे. वेगवेगळ्या आमच्या कंपन्यामध्ये वेगवेगळे क्षेत्र पाळून याच्या सेक्शन पाळून खाजगीकरणाचा डाव सुरू आहे, सुरू झालेला आहे. आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये सरकारचं धोरण कामगारांच्या विरोधात आहे. अनुसूचित जातीमध्ये आमच्या पदोन्नतीचं आरक्षण रुकलेलं आहे. आमच्या महावितरणमध्ये भरतीचं प्रमाण झालेलं नाही, प्रचंड रिक्त जागा आहेत. आमच्या सर्व कामगार बांधवावर प्रचंड लोड येत आहे, कामाचा ताण येत आहे. त्या कामगारांची भरती झाली पाहिजे. मागासवर्गीयांचा अनुच्छेद भरण्यात आला पाहिजे. जे खाजगी क्षेत्रामध्ये आमचे सबस्टेशन काढले जात आहे त्या ठिकाणी आउटसोर्सचे लोक देतात, प्रायव्हेट चालू आहे सरकारचं, ते बंद करून आपले आमचे महावितरणचे लोक त्या ठिकाणी घेतले पाहिजे. अशा विविध मागण्या आहेत. आणि महाराष्ट्रातून आमच्या एक लाख लोक आज महापारेषण वितरण आणि जे निर्मिती या क्षेत्रातले आमचे सर्व कामगार आजच्या आंदोलनामध्ये उतरले आहेत. यामध्ये आजच्या आंदोलनामध्ये सहा संघटना महावितरणच्या, पारेषणच्या आणि निर्मितीच्या निघालेल्या आहेत. बाकी देशातून पंचवीस कोटी लोक आज भारतातून या आंदोलनामध्ये उभारले आहेत. सरकारचं ते खाजगीकरणाचं धोरण आहे ते अतिशय चुकीचं आहे. कामगारांना देशोधडीला लावण्याचं काम हे सरकार करत आहे. म्हणून हा निषेध मोर्चा आम्ही या माध्यमातून, या आंदोलनातून आम्ही सरकारला निषेध व्यक्त करत आहोत. विविध प्रायव्हेट सगळ्या क्षेत्रामध्ये खाजगीकरणाचं वारे सुरू झालेले आहेत आणि आमच्यावर हा फार मोठा आघात आहे. कर्मचाऱ्याला संपवण्याचं इथं षडयंत्र रचलं.